Mira Bhayandar शहरात शेकडो सदनिकाधारकांची फसवणूक करणाऱ्या ओस्तवाल बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक उमरावसिंह ओस्तवाल याला आर्थिक गुन्हे शाखेने गजाआड केले. आरोपीने बनावट बांधकाम परवानगी आणि नकाशे तयार करून 4 मजल्यांच्या परवानगीवर 7 मजल्यांच्या बेकायदेशीर इमारती बांधल्या. त्याद्वारे शेकडो नागरिकांना घरे विक्री करून करोडो रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. ओस्तवाल बिल्डर्सवर यापूर्वीपासूनच अनेक गुन्हे दाखल आहेत. आतापर्यंत एकूण 13 गुन्हे नोंद असून त्यात 7हून अधिक प्रकरणे फसवणूक आणि बनावटीकरणाचे आहेत. यामध्ये महापालिकेचा रस्ता आणि खेळाचे मैदान सुद्धा अतिक्रमण करून विक्री केले असल्याचं समोर आलंय. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपी उमरावसिंह ओस्तवाल पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. मात्र गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे पोलीस निरीक्षक सुशील कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने त्याला ताब्यात घेतलंय. त्यानंतर त्याला रीतसर अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलंय. नवघर, मीरा रोड, नयानगर आणि काश्मी मीरा पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध एकूण 13 गुन्हे नोंद असून सध्या त्याच्याविरुद्ध आर्थिक गुन्हे शाखा पुढील तपास करत आहे. The police news bureau, Mira Bhayandar.